म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं आता म्हणजे काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते दिल बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते कोण सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात जा, जा था ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या का ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात द्या ते नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी रामचंद्र कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं नसते नक्कीच महाराज नस जिवंत लक्षात ठेवा अरे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच भाजीप्रभून होत कार तुमचे पळून कोण तुमचे महाराज घेऊन पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही फक्त ब्राह्मणांना बोलल्याने का का तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही म्हणत कोणता रेफरन्स कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचं ब्रिटिशांच्या पुस्तक वाचा सांगा ना लोकांना जेम्स यांनी काय म्हटलं हो इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा ना ते कशाला घाणे सांगू काय का ते सांगाल ती घाणे चोवीस सांगाल चोवीस सांगाल का उद्या कोणी तुम्हाला काय माहिती आहे शिवाजी महाराज मग तुम्हाला माहिती काय बोलला लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घेवा मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठल्या एबीबी माझा कोणत्या एबीबीन कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवण्यासाठी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवून एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो या, करा या, या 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 दम असेल तर या समजलं शिवाजी बद्दल इतके वाईट विषारी विषारी काय बोलू विषारी काय बोललो विषारी बोलले तुम्ही कुठल्या कुठल्या रेफरन्स बोलले कुठल्या पुस्तकाच्या रेफरन्स बोलले तुम्ही कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही घ्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या काय ना तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब एक कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका द्वेष इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही नागरिक प्रशांत कोरटकर गुगलवर सर्च करा प्रशांत कोरटकर हा पळायचं काय असली तुझ्यासारखी लई चिवतिया मादर चोत हॅलो मादर चोधा हा तुझ्या हरामखोर रेकॉर्ड कर रेकॉर्ड तुझ्या बापाला ब्राह्मणाला कोलशील ना धन्चो तुझी गाड मारून टाकील लक्षात ठेव पोलिसांना येऊन माहील मादर सुधा ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुनोरचा परशु गाडीत घुसतील माघर सुधा लक्षात ठेव बघ परशुराम आला की नाही आमच्या श्रीरामानं चार वेळा माधरचोट लोक आहे तुम्ही ब्राह्मणांना टार्गेट करता हरामखोर हो तुमची इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची गुनगी आहे म्हणून माधरसोर तुम्ही लोक आहे हरामखोर सांगितलं तुझे काही बोलत काय करता अरे मूर्त इतिहास काय तुमचा इतिहास तू घरातून वाढीन माझ्या तुझा तू जास्त करू नको हा तुझा फायनल फॉर्म आहे याच्यानंतर ब्राह्मणा एक शब्द काही जाहीर काय तुला सांगतो कोण बाण आणि कुठली काय असली उडवत संभाजीराजाने अरे संभाजीराजाने हा माझ्या पैद मारले अण्णाजी दत्तू तुझ्या खोरा पायी देऊन मारल्या संभाजी राजा ना आमच्या तुझ्या अण्णाजी दत्ताला तुझी लायकी कळते काय भेटू तू सांगतो ओके आल्या सांगतो तू हरामखोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास नाता संस्कारा ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला चिवत्या ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला तुझ्या काय लिहिलं ते वाच पहिले तुला बाबा बाबा बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला पेंडारकर बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडारकरनच संभाजी महाराजांची बदनामी केली होती त्यांची मंजुळात स्वराज स्वराजांची कमला पिक्चर काढून तेव्हा काय नाही केलं तुम्ही कुठे त्याला होते तू करायचं होतं ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता का हरामखोर बघे बघ लई शान आहे तिथे नागपूरमध्ये तुझ्या मायाची साय हरामखोर काय बघ तुला तुझ्या शिव्या नाही त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्यावरती संस्कार नाही तुझे संस्कार ते आहेत